नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. I know की भरपूर दिवसातून व्हिडिओ येतोय आपला, पण खूप आनंदाची अशी बातमी आहे, म्हणजे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण असेल असं अपेक्षित करते मी. पण अशीच गोष्ट आहे की प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपण टी व्हीमध्ये कोणत्या ना कोणत्या साधनाने साधनामार्फत दिसावं. तसं माझं पण एक स्वप्न होतं, तर ते फायनली पूर्ण झाले. आणि ते असं आहे की एक सिरियल आहे सन मराठीवरती, तर तुझ्यासाठी तुझ्या संग, तर यामध्ये मला एक छोटासा रो रोल मिळाला आहे, म्हणजे एक एक मिनिटाचा असेल I think. तर त्यामध्ये ना मला एक छोटीशी भूमिका करायला मिळाली आणि माझा थोडा क्लोजअप पण लागला आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही नक्की बघा. मी तुम म्हणजे मी तो ब्लॉगमध्ये तो पार्ट टाकणार आहे, तर तुम्हाला कसा वाटतो ते ब्लॉगमध्ये मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे की कसा व्हिडिओ वाटला. आणि पहिल्यांदा टी व्हीवरती आले त्याच्यामुळे मला खूप आनंद झालाय. तर नक्की ब्लॉग बघा.
साहेब, तुमचा हा स्वभाव आम्हा सगळ्यांना खूप आवडतो. तुम्ही सगळ्यांची जातीने विचारपूस करता, सगळ्यांची काळजी घेता.
आधी घेतलं पाहिजे, त्याशिवाय कसं चाल.
सॉरी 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 माई साहेब, पाणी झालंय. तुमची चप्पल खराब झाली ना?
माई साहेब या बाजूने या.
अहो,
मंदिराच्या पायरीवर पाडले तरी चालेल.
काय बोलताय? या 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 माई साहेब.
तर गाईज, कसा वाटला माझा व्हिडिओ, एक छोटीशी झलक, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि कमेंट करायचे आहेत सर्वांनी की छान, आणि जर काही अशा मस्त मस्तपैकी कमेंट आल्याच पाहिजे सगळ्यांच्या. आणि अजून मला सांगायचं होतं की अजून पुढचे व्हिडिओ येणार आहेत सेटवरचे, बिहाइंड the scene कशी शूटिंग चालते, त्याच्यासाठी माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायला लागणार आहे आणि लाईक करायचं आहे सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला शेअर नक्की करायचं आहे. Okay, thank you. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत हॅपी राहा, आनंदी राहा आणि स्टे ट्यून. Thank you.